की जेवण तिथे सुरुवात आपण कने येतो कणेर हे ठिकाण शेचं ठिकाण आहे अनेकांनी या ठिकाणी सेवा केली मला आठवत आहे जोही लोक सांगतील सोनाभपंत दांडेकर नावाचे ग्रस्त होते पुण्याला एस पी कॉलेज नावाचं कॉलेज आहे आणि त्या कॉलेजचे ते फाचारी होते सोनुखन दांडेकर शिकवण्याचं काम झालं त्यांना ते इथे येते आणि त्यांच्यापासून काही आदर्श देणे आमच्या ठेवली आहे आणि आयुष्यभर दफे त्यांचं नाव काळे विवाह जुन्या जुन्यामध्ये आठवत असेल आठवत आहे का

या सगळ्या मंडळींनी हनुमानरायाची सेवा केली जर सांगली हजारांच्या संख्येनं या ठिकाणी येईल आपल्या श्रद्धा એક કાળા કે આજુબાજુના મહારાણ્યા મહારાજના મૌતા શિવાય દુસ છોટેક હાથ ધી પાણી ફરવા ગુજ્ઞા आणि आता कात्याच्या वजी तुम्ही एखाद्या रस्त्यामध्ये उसाचे फोय दिसतात ऐंशी लावलं पंच्याऐंशी लावलं नव्वद लावलं पंच्याण्णव लाव दोन हजार लावलं आणि दोन हजार ते आठशेचाळीस फारदा इतक्यांदा मला वाटत नारळ होयला एखादा माणूस इतक्यांदा एखाद्या ठिकाणी गेला असाल हे जे मी करू शकलो की सामान्य जनता आणि हनुमानताची कृपा आणि त्यावेळेस इथून कामाची सुरुवात केल्याच्या नंतर यश हे हा अनेक वर्षाचा अनुभव आहे आणि म्हणून आज त्या आनंदाने आणि तुम्ही आलात तेव्हा सगळ्यांचं अंतर्करणापासून स्वागत निवडणूक लोकशाहीमध्ये घेत असते याविषयी निवडणूक महत्वाची का आदिशा त्यांनी बोलत असताना सांगितलं की लोकशाहीमध्ये निर्णय घ्यायचा अधिकार तुमचा आहे आणि तो अधिकार टिकला पाहिजे आज काहीतरी देशात वेगळं घडतंय देशा अशी एक शंका लोकांना यायला लागली आणि वेगळं भंजन तर तुमच्या अधिकारावर लढाईल संकट येईल ते होऊन द्यायचं नाही गेले दहा दिवस मी वाचतो आहे मोदी साहेब बोलतात देवेंद्र फडणवीस बोलत आहेत आणखीन काही नेते लोक बोलत आहेत या देशाच्या घटनेचा अधिकार आम्ही जतन करणार आमच्या विचार खोचा प्रत्ये आम्ही नाही करतात बंगलोरला एक मंत्री आहे केंद्र सरकारचं त्यांचं नाव हेगडे आणि त्या हेगडेने भाषण केलं लो बंगलोरला लोकांच्या समोर या देशाची घटना मोदी साहेबांना बदलायची आहे आणि ती बदलायची असेल तर आम्हाला जास्तीत जास्त खर्च निघून द्या हे मी म्हणत आहे मोदी साहेबांचा मंत्री म्हणतोय आणि तो म्हणतोय की घटना बदलायची आता घटना बदलायचा निकाल घेऊन जर रक्षण तुम्ही करत असेल तर प्रश्न भयंकर गंभीर होणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी घटना दिली या घटनेनं सगळ्यांना सारखे अधिकार आहे तुम्हाला मतचा एक अधिकार आहे मला एकच आहे मी काही खासदार मला काही दोन मत नाही देशाच्या प्रधानमंत्र्यांना एक होत आणि तुमच्या शेतात खुशवायला येणार जी बाई तिला एक होत बाबासाहेब आंबेडकरांचं वैशिष्ट्य आहे की समान अधिकार समान आणि ज्या समान अधिकारावर जर संत माझी तयार लागलं तर आपल्या सगळ्यांना जागृत राहणं आणि जे आणतात त्याला खऱ्या सर्व बाजून ठेवणं हे काम करायचं हे सांगतात आम्ही हे केलं ते केलं ते केलं आम्ही छान नावाचे एक ग्रस्त आहे नाव ऐक ना बरं तुम्हाला सगळं माहिती तर त्यांनी भाषण केलं सोळा फार आणि आमच्या दोन दहा वर्षात सर्व पवारांनी का केलं त्याचा हिशोब द्या आता दहा वर्ष त्यांनी चौदा चौदाच आता कालचं चौदा ते चोवीस चौदा ते चोवीस या कालावधी देऊन राज्य कोणाचं होतं मोदीचं मंत्री कोण होते हेच होते त्या काळात <laughs> ही सत्तेत नव्हतं पण हिशोबा मला वाटतं आणि सत्ता ह्यांच्याकडे त्याची आठवण त्यांना जाई ही सगळी माणसं सा। लोकांच्यासाठी सत्ता वापरायची नाही सत्ता मजुरांच्यासाठी वापर <laughs> <laughs> ठीक आहे तर अनेक गोष्टी सांगता येतील शिती मला किमती काळ जाहीर झालं हे काळ असा होता की सगळ्यात जास्त उसाचे उत्पन्न उत्तर प्रदेशमध्ये होत यांना महाराष्ट्रात आहे पाऊस काळ म्हणजे तुम्ही आपण एकत्र केले अर्थाने ठीक चालले दोन पैसे लावले दिवसातून वीक लोकांनी घेतलं साखर तयार केली हीक घेतलं पण तयार केलेला माल चांगली किंमत मिळायची असेल तर तो जगाच वाचायला पाहिजे देशाची गरज भागून व्हायल शिल्लक आहे नेह करा मी सांगतो त्याला बंदी त्याला फरव गेले हा विषय मी स्वतःने बांधला अक्षर देशात एक संस्था आहे तिचं नाव वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट वसंतदादा फासांच्या नावानं ऊसाचं संशोधन आणि कारखान्याच्या म्हणजे कमतरता ह्या दूर करणाला ती संस्था स्थापन केली या देशाचा प्रत्येक ऊस उत्पादक तरला एक रुपये किंवा दोन रुपये त्या संस्थेला देतो त्या संस्थेचा अध्यक्ष ने अनेक वर्ष आणि आम्ही सगळ्याच्या अभ्यासातून दिवसाने सूस वाढणार डिसाचं उत्पादन वाढणार नुसती साखर एका साखर करून चालणार नाही त्याच्यापासून इथेनॉल म्हणजे पेट्रोलमध्ये मिक्स करून गाड्या मोटरसायकली त्याच्यावर चालतील असं इंधन तयार करणार त्याच्यापासून वीज तयार करणार आपल्या कारखान्याच्या गोष्टी होतात आणि हे सगळं काम करून संशोधन करता येथे संस्था त्या संस्थेचा अभ्यास हा सांगतो हे सगळं चांगलं आहे पण तयार झालेला माल जगाच्या माजार भेटत गेल्याशिवाय शेतकऱ्याला दोन पैसे अधिक मिळणार नाही हे तत्व सगळे संशोधक सांगतात पण सरकार परवानगी द्यायची काय करायचं किती गुती असा सांगू ती उत्ती रा महागाई मुलगी साहेब सांगतात महागाई आम्ही कधी विकल त्यांनी सांगितलं की हेचरचा भाव पन्नास दिवसात दिवसातही खाली आणतो हे सांगितलं कधी चौदा वर्षाच्या पुढे दहा वर्षाचं पण हे सांगून आज एक हजार चारशे पन्नास दिवस झाले पन्नास दिवसात कमी होणार होत पन्नास दिवसात कमी झाले नाही दिसपत्व वाटलं पेट्रोल महाग केलं डिझेल महाग केलं ऑइल महाग केलं साखर स्वस्त केली दूध स्वस्त केलं तुम्ही फिकत आहे ते सगळे स्वस्त आणि दुसरं फिकत आहे त्याला तुमच्या खिश्यातून पैसे द्या आणि सांगताना सांगतात की सगळ्याच्या खिशात मी इतके इतके हातून राहते राहिल्याची एका खिशात आणि खालच्या खिशात ते काजून घेते आणि ते दवल काजून घेते आता ही फाटीस वाजी बंद करायची का नाही ही फाटीस वाजी बंद करायची असेल तर हा फाटीसवाल तो असेल निर्णय घेणारा दौर ठेवणारा त्याचा शोध घ्यावा लागेल आणि त्यांना बाजूला ठेवा त्यासाठी ही निवडणूक होत अशा अनेक गोष्टी चांगल्या असतात पण मी काय अधिक वेळ घेतली आज या निवडणुकीला सुफिया हिची उमेदवारी तुमच्याकडे तिचा जन्मापासून सात होत त्या माहिती करायक असतो तिचं लग्न हिथच झालं का उशी झाली आणि त्यामुळे एक <laughs> घनिष्ठ संबंध तेव्हा लोकांचा आहे सवन महाराष्ट्रामध्ये जे काही खासदार आहे देशाचे त्या देशाच्या एकंदर खासदारांच्यामध्ये अठ्ठ्याण्णव टक्के उपस्थिती <laughs> आणि चर्चेमधला सहभाग याच्यात सवन भारतामध्ये चारशे अठ्ठ्याऐंशी किती खासदार पाचशे त्रेचाळीस पाचशे त्रेचाळीस खासदार आहेत त्याच्या पहिल्या दोन खासदारात तुमच्या खासदाराचं नाव कारण दिल्लीला फाठवल्याच्या नंतर लोकांच्यासाठी काम करायचं असतं लोकांची आसळ घ्यायची असते लोकांचं दुखणं भासण्याच्या दुखानं भासनानं त्याच्याकडे मांडायचं असतं आणि हे काम उत्तम उत्तमदृष्टीने करण्याचं काम त्यांनी गेल्या तीन चार केलं त्यामुळे साहजिकच आहे त्यांचा अधिकार मत मागायचा आहे आणि ते मत तेव्हा द्यायचे ते मत या आधीच सांगितलं खून बदलली काही गोष्टी ना पूर्वीची खून वेगळी होती आता ती को कोर्त्यांनी सांगितलं की घ्या पण खाली लिहा कोर्टाच्या अखत्यारीत आहे तर ते आता तुम्ही कदाचित वाचला आता ते देईल पण ती खूप लक्षात ठेवायची आणि त्या पद्धतीनं मतदान करायचं या मतदानाला अनेक लोकांची आणखीन सांगतो त्याच्याकडे काही लक्ष द्यायचं नाही आपल्याला वाद वाढवायचा नाही आपल्याला संघर्ष वाढवायचा नाही आपल्याला मनापासून काम करायचं आणि ते काम करायचं असेल तर तिचं वचन दावा दहावं त्याच्यापर्यंत धंदीचं आणि तुतारदीच्यासमोर ते तुतारीच्या समोरचं वचन दावा आता काल <laughs> अच्छा ते सांगितलं कसं द्यावावं मी तर सांगत नाही अरे बरं मी सांगताना हे सांगितलं असं लावलं की तुम्हाला काही कमी करून देणार नाही आता हे कमी फोडून देणार मी काय त्याच्या खोलात जाऊ इच्छित नाही कारण हे देणं घेणं देऊन हा माझं मागण्याची भूमिका आमची नाही इथं काम करायचं लोकांना शक्ती द्यायची लोकांना सेवा करायची आणि मात मागायचं ही भूमिका आहे आज सवल महाराष्ट्रामध्येच नाही महाराष्ट्राच्या बाहेरसुद्धा बारामशी मतदारसंघाचं नाव घेतलं जातं आता बघित आहे तुम्ही अमेरिकेवर नाही इथं आले बाहेरच्या राज्यातून लोक चालले सगळ्यांना कौतुक आहे आणि आश्चर्य की बारामशीकडे काय करतो त्यांना माहिती आहे ठीक आहे जिथं फक्त हो साधी नाही <laughs> जिथं शिकवायची तिथं धडा शिकवतात जिथं ठोस काम करायचं तिथं ठोस काम करायचं आणि ते ठोस काम करायची संधी उद्याच्या निवडणुकीत आली ती तुम्ही सगळे जण उत्तम देशेनं करा अशाच प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो मी दादा बोलत नाही कारण इथून वादी दुपारी अहमदनगरला सवल संध्याकाळी नगर दिल्याचे उद्या सकाळी औरंगाबाद आहे संध्याकाळी जाळणार आहे आणि लोकांमध्ये त्याला सगळ्या शिक्षण जायचे आणि त्यासाठी अधिक वर्ण घेता हे काम सुरू कराल अशा प्रकारची अभेक्षा दादा घेतो